नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये एक विषय पुण्यामध्ये खूप सगळ्यात जास्त चर्चेला गेला होता. धंगेकर यांनी ते विषय पुढे आणला होता, तो म्हणजे जैन बोर्डिंग. जैन बोर्डिंगमध्ये काहीतरी गैरव्यवहार झाला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच सरकारी अधिकारीसुद्धा इन्व्हॉल्ड आहेत असं त्यांचं बरंचसं जणांचं म्हणणं होतं. त्यामध्ये धर्मदाय आयुक्त असतील किंवा महानगरपालिका असेल. प्रश्न असा होता की महानगरपालिका याच्यावर पुढे येऊन काय आत्तापर्यंत बोलत नव्हती. त्यांच्यावर जे आरोप झालेत तर ते जे आरोप आहेत ते आपण आता प्रत्यक्ष बोलणार आहोत. संबंधित जे अधिकारी आहेत आपल्यासमोर आहेत राजेश बनकर सर. नमस्कार राजेश बनकर सर, तुमचं स्वागत आहे TV10मध्ये. सर, पहिल्यांदा तुमचं सर्व पुणेकर नागरिकांतर्फे धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की तुम्ही बोलायला तयार आहात. असे अधिकारी आम्हाला हवे आहेत, म्हणून मुद्दा मी हे म्हणतोय. सर, प्रश्न असा आहे की धर्मदायी आयुक्तांनी जे काही दिलं तो त्यांचा एक विषय झाला. महानगरपालिकेचा विषय येतो, तिकडचं बिल्डिंग जर असेल तर त्याला परमिशन द्यायची का नाही द्यायची या संदर्भात. तर या संदर्भातले मी काही प्रश्न तुम्हाला विचारतो. त्याच्यामध्ये असं बोललं जातं आहे की ते विकल्यानंतर ते जे ट्रस्टी होते त्यांनी ते विकल्यानंतर म्हणजे गोखले बिल्डरांनी घेतल्यानंतर त्याचे मालक गोखले बिल्डर झाले असताना त्याच्यानंतर ट्रस्टी तुमच्याकडं आले आणि तिकडच्या बिल्डिंगचे कुठल्या तरी परमिशन संदर्भात तुमच्याशी कागदपत्राचं किंवा काही व्यवहार झालेला आहे, त्या संदर्भात आपल्याला लोकांना पहिल्यांदा सांगायचं आहे. हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा मी अगोदर सांगतो, पण नंतर परत आपण हे करूया की त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो सेन्सिटिव्ह भाग होता तिथे मंदिर होते, महावीरांचं मंदिर होतं. तर ते मंदिर ते सुद्धा महानगरपालिकेच्या कुठल्याही ते जे प्लॅन वगैरे आहे त्याच्यामध्ये आलं नव्हतं अगोदर आणि नंतर परत विषय समोर आल्यानंतर ते आलं. असे दोन संशयास्पद विषय तुमच्याशी संबंधित आहेत, याच्याबद्दल काय खुलासा कराल सर?
ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे जैन बोर्डिंग ट्रस्ट जी आहे ही त्या जागेची मालकी त्यांची आहे, बरोबर आहे. आता त्यांनी प्रस्ताव आपल्याकडे जो दाखल केलेला होता तो दोन प्लॉट की जे एकत्रित ते वापर करत होते, परंतु कागदावरती ते दोन प्लॉट सेपरेट होते.
हो,
ते दोन प्लॉट एकत्रीकरणाचे प्रस्ताव म्हणजे that is आपण हे म्हणतो अमलगमेशन प्लॉट. ते त्या ट्रस्टींनी अमलगमेशन त्यांनी प्रस्ताव दाखल केला जैन बोर्डिंग ट्रस्टवाल्यांनी आणि महानगरपालिकेने तो अमलगमेशनचा प्रस्ताव दाखल केला.
बरं, नाही तुम्ही ते 3.5 एकरचा साधारणतः तो प्लॉट होता त्याबद्दल बोलताय. ते प्लॉटचे दोन्ही किती कितीचे होते ते सांगता येईल का थोडं?
हो, नाही, ते डिटेल्स आता एवढे माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही आहेत, परंतु जो आहे तो अमलगमेशनचा प्रस्ताव.
बरं, काय हरकत नाही. बरं बरं
अमलगमेशनचा प्रस्ताव म्हणजे बिल्डिंग परमिशनचा प्रस्ताव असं नव्हे, हा पहिला पार्ट.
बरं, ओके.
दुसरा पार्ट जो आहे तो त्या दोन प्लॉट एकत्र केल्यानंतर जे क्षेत्रफळ राहतं त्या क्षेत्रफळावरती जे प्लॉट 24,000 चौरस मीटरपेक्षा जास्त झाला असल्यामुळे त्यांना पर्यावरण NOC एक लागत असते.
अच्छा,
त्यासाठी त्यांना कॉर्पोरेशनकडून त्यांना एक म्हणजे कॉर्पोरेशनला कुठलाही त्यांचा नवीन बिल्डिंग परमिशनचा जर प्रस्ताव असेल किंवा लेआउट मंजूर करून घ्यायचा असेल तर त्यांना पर्यावरणाची NOC लागते. त्या NOCसाठी ते कॉर्पोरेशनकडे प्रपोजल सबमिट करतात की बाबा असं असं आम्हाला पर्यावरणाचं हे पाहिजे, तर तुम्ही त्याच्यासाठी आम्हाला IOD द्या.
हां,
IOD म्हणजे काय की intention for disapproval.
Intention for disapproval.
Disapproval म्हणजे काय की बाबा त्यांनी आमच्याकडे प्रस्ताव दाखल केला, ह्या प्रस्तावासोबत पर्यावरणाची NOC नाही म्हणून आम्ही हा प्रस्ताव हा तुमचा अप्रूव्ह करत नाही आहे.
हां हां, अप्रूव्ह करत नाही आहे. बरं,
आणि मग त्याच्यामध्ये मग सगळे ते कंटेंट वगैरे सगळे नमूद करतात.
अच्छा,
That is called IOD. That is not a building permission.
IOD. Okay,
त्या IODच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मेन्शन केलेलं असतं, सदरची परमिशन ही पर्यावरण NOCसाठी देण्यात आलेली आहे, ही कुठल्याही स्वरूपाची बांधकाम परमिशन नाही.
बर बर. परत एक मुद्दा तसा राहतो की तुमच्याकडे ते विकल्यानंतर गोखले बिल्डर का नाही आले? हे ते पहिले ट्रस्टी त्याच्याकडे का आले? ते विकल्यानंतर त्यांची काही मालकी हक्कच नाही आहे, त्यांचं काय काम आहे तुमच्याकडे येण्याचं आणि तुम्ही ते कसं मान्य केलं?
नाही, मुळात मूळ ओनर जर जैन बोर्डिंग असेल तर मूळ ओनर हा त्याचा प्रस्ताव दाखल करतो. आता माझी जागा आहे समजा, सातबाऱ्यावरती माझं नाव आहे किंवा धर्मदाय आयुक्तांकडे मी ऑलरेडी रजिस्टर्ड आहे, तर मी कॉर्पोरेशनकडे प्रस्ताव 253-54 MMC ॲक्टनुसार दाखल करू शकतो.
पण सर हां, अच्छा, पण विकल्यानंतर त्याच्यावर
त्याला मला बिल्डरच पाहिजे असं काही नाही आहे. नाही, तो विकला का नाही विकला आम्हाला त्याचा पार्टच नाही ना. आम्ही आमच्याकडे जे प्रॉपर्टीचे ओनरशिपचे जे डॉक्युमेंट्स ते आम्ही व्हेरीफाय करणार आणि त्याप्रमाणे देणार त्यांना.
मग ओनरशिपमध्ये काय होतं तिथं? ट्रस्टीचं नाव होतं का बिल्डरचं नाव होतं? ओनरशिप तुम्ही ते बघता ना, ते तर बघता की नाही तुम्ही?
जैन बोर्डिंग ट्रस्ट हां, त्यांनीच दाखल केला आपल्याकडे ॲज अ मालक म्हणून.
ते तसं जैन बोर्डिंग होतं. बरं, म्हणजे विकल्यानंतर त्यांचं नाव तिथं होतं असं तुमचं म्हणणं आहे.
आमच्याकडे जो प्रस्ताव आला तो जैन बोर्डिंग ट्रस्टने दिला. आता त्यांनी त्यांची कोणाबरोबर व्यवहार केला काय केला हा महापालिकेशी गत्यंतर येत नाही.
बरं, दुसरा मुद्दा असा होता की त्याच्यामध्ये जे वादग्रस्त मंदिर होतं, महावीरांचं मंदिर जे होतं, ते सुद्धा धर्मदाय आयुक्तांना सुद्धा ते लपवण्यात आलं, ते दाखवलं नाही आहे. त्याच्यावर त्याच मुद्द्यावर ते व्यवहार कॅन्सल झालेला आहे. तर महानगरपालिकेला सुद्धा त्यांनी तिथं वास्तू तर सगळे तुम्ही मेन्शन करता, जर परमिशन द्यायची का नाही द्यायची तरी सुद्धा तुम्ही तिथं मेन्शन करता.
मुळात मी परत तेच सांगतो की महानगरपालिकेने बिल्डिंग परमिशन ही दिलीच नाही. जेव्हा बिल्डिंग परमिशन महापालिका देईल त्यावेळेस तिथे जागेवरती जे काय आहेत, किती इमारती आहेत, काय आहेत, त्या इमारतीचं तो काय करतोय, त्याच्यामध्ये काही लोकांचं असं असतं की समजा 4 बिल्डिंग असेल तर 4 बिल्डिंगमधल्या दोन बिल्डिंग फक्त तो त्या 2 बिल्डिंगच्या एरियावरती काम करतोय, मग त्या 2 बिल्डिंग टू बी डिमॉलिश दाखवेल, मग त्याच 2 बिल्डिंग डिमॉलिश केल्या की नाही हे आमच्या जे कन्सर्न अथॉरिटी आहे ते जागेवरती जाऊन व्हेरिफिकेशन करून त्याच्यानंतर मग त्यांना परमिशन देतात.
अच्छा, अच्छा, बरं बरं, आलं लक्षात. बरं बरं, मग हां,
ह्या केसमध्ये बिल्डिंग परमिशन्स नसल्यामुळे तुम्ही जो मुद्दा काढताय हा केव्हा येईल मुद्दा, हा बिल्डिंग परमिशनच्या वेळेस येईल.
अच्छा, आलं लक्षात. मग IODला IODला तिथं की कुठली वास्तू कुठं आहे, किती आहे याचं काही गरज लागत नाही का?
काही संबंधच नाही लागत.
बरं बरं.
त्याच्यामध्ये फक्त आपण IODमध्ये काय मेन्शन करतो, FSI आणि नॉन FSI.
अच्छा.
तिथे त्यांनी जे काय प्लॅनिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी किती FSI त्यांचा आहे, नॉन FSI किती आहे, ह्याचं सगळं उहापोह केल्यानंतर त्याच्या प्रमाणात ती NOC त्याच्यामध्ये IOD त्याच्यामध्ये नमूद करतात आणि त्यांना देतात ते.
अच्छा अच्छा सर, म्हणजे नागरिकांसाठी तेच म्हटलं की IOD हा आमच्यासाठी सुद्धा नवीन शब्द आहे, त्यामुळे तुम्ही ते चांगल्या पद्धतीने सांगितलं. तर अशा पद्धतीनं पण आता एक आणखीन एक प्रश्न पुढे असाही येतो या सगळ्या ह्याच्यामधले, हे क्लिअरिफाय करायला महानगरपालिकेवर सुद्धा आरोप केले जातात वगैरे, तर मग स्वतःहून सुमोटो तुम्ही पुढे काय येत नाही की असं नाही आहे? तर ह्याच्या बाबतीत त्यांना बऱ्याच जणांवर आरोप झाले, पण जसं महानगरपालिकेवर सुद्धा आरोप झाले आणि ते तसेच अजून तिथे तसेच आहेत. परवा केसकर साहेब आले होते आणि मग त्यांनी सुद्धा ते RTIच्या अंतर्गत मागितलं आणि त्यांनी त्याचं क्लिअरिफिकेशन दिलं की महानगरपालिकेचं, हे मला तरी चुकीचं वाटलं. त्यामुळे मी स्वतः अधिकाऱ्यांनी का दिलं नाही, अधिकारी का येत नाहीत, अधिकारी का पुढे नाही आले या बाबतीत?
कोणी विचारणा केलीच नाही ना ह्याला महापालिकेला कोणी विचारणा केली त्याच्यात.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ते तुमचं पब्लिश म्हणजे बाहेरची जी मीडिया आहे ती मीडिया त्यांचे त्यांचे हे करायला लागले.
हां, त्यांच्या अजेंडाप्रमाणे.
ते महापालिकेला त्यांनी एकदा तरी त्यांनी जर हे केलं असतं, ह्याच्यामध्ये तुम्ही जसं आता आलेला आहात तसं मीडियाने जर महापालिकेला हे केलं असतं तर त्या केसमध्ये हे आणि सिटी इंजिनियर साहेबांनी स्वतः त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं ते त्याच्यात त्याच्यानंतर मीडियामध्ये पब्लिशही झालं ते सगळं.
काय सांगितलं सिटी इंजिनियरनं मीडियामध्ये सुद्धा सांगितलं होतं हे IODबद्दल?
नाही, सिटी इंजिनियर साहेबांनी ही बाब जी आहे IODची वगैरे ही कल्पना देऊन ठेवलेली होती.
कुणाला?
त्याच्यानंतर कुठेही त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे जे पत्रकार आहेत त्यांच्यामध्ये कुठंच ही गोष्ट आली नाही. ही फक्त महापालिकेच्या बाहेरचे जे आहेत ह्या लोकांनीच त्याचा जास्त हे केलं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला, अच्छा, मग तुम्हाला विचारलंच गेलं नाही म्हणजे त्या बाबतीत की म्हणजे तुम्ही तुमची काही चूक आहे का नाही याच्या बाबतीत विचारलंच गेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. ठीक आहे सर, मी आणि तुमचे परत एकदा धन्यवाद देतो सर.
Thank you,
इतका म्हणजे आम्हाला हीच अपेक्षा आहे पुढे सुद्धा.
thank you. हे चालू आहे का बंद आहे?
सर ते डमी आहे, ह्याच्यामध्ये माईक आहे आणि ह्याच्यामध्ये येणार असतं सर.
अच्छा, ते मला वाटलं.
नाही नाही, आता डमी आहे, आता डमी आहे.
Okay okay, ठीक आहे, thank you.
Thank you sir, thank you, धन्यवाद सर.
काय हरकत नाही.